शास्त्र काय म्हणतं माहिती का? आश्चर्य मेल्यानंतर नाही, आश्चर्य मेल्यानंतर नाही, आश्चर्य जिवंत आहेत हे आश्चर्य आहे. काय आश्चर्य कशामध्ये? नवल कशामध्ये? मेल्यावर नवल नाही, मरणार तर प्रत्येकच आहेत. उपजे ते नासे, नासिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र तैसे, हे चालूच राहणार आहेत, पण तू आता जिवंत दिसतो ना, हे आश्चर्य आहे. म्हटलं मग याच्यावरती एक सिद्धांत सांगा, सेवेला पूर्णविराम द्या. गीतेमध्ये एक श्लोक आहे, नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन. म्हणजे नवद्वारे देहाला, नवद्वारे पुरे देही, देही म्हणजे देह, याला 9 दरवाजे आहेत बाबा. किती? आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, या 9 दरवाजाच्या खिडकींच्या मध्ये जीवात्मा राहतो, राहतो का नाही? अजूनपर्यंत कसा राहिला तो? कानातून का बरं गेला? कान मोकळे ना तुमचे, ज्या अर्थी तुम्हाला ऐकायला जातं त्या अर्थी कान मोकळे, नाक मोकळे, ज्या अर्थी श्वास घेता तुम्ही नाक, डोळे मोकळे, असे 9 छिद्र आहेत दरवाजे आहेत त्या देहाला. नवल हेच आहे. त्याच्याकरता एक ज्ञानेश्वरी भावकथेमध्ये एक दृष्टांत सांगितलं, तेवढंच सांगतो फक्त, त्याच्यावर जात नाही आता. एक मडकं दिलं, मडकं, मडकं कळतं का? घट कळतो ना? एका माणसाजवळ घट दिला आणि त्याला 9 छिद्र पाडले मडक्याला, सांगितलं जा नदीवरून भरून आण मंडपापर्यंत. मग त्या माणसाने काय केलं, ते मडकं घेतलं, नदीवर गेला, तुडुंब भरून पाणी ओतलं त्याच्यामध्ये, भरून घेतला, डोक्यावर घेतलं मडकं आणि मंडपापर्यंत जसल्या तसं पाणी त्याने नाही आलं. का बरं? मग जसल्या तसं पाणी आलं तर नवल, का गळून गेलं तर नवल? काय कशातच नाही का? तुम्ही या गटात आहे का त्या गटात आहे? इथपर्यंत 9 छिद्र असलेलं मडकं नदीपासून मंडपापर्यंत भरून आलं तर नवल, गळून गेलं तर नवल नाही, कारण त्याला छिद्र ती गळूनच जाणार आहे. तसं या देहाला 9 छिद्र असताना सुद्धा 80 वर्षाचं आयुष्य झालं, आपण जिवंत हे नवल आहेत. मृत्यूनंतर नवलच नाही, आतापर्यंत जिवंत आहेत, हेच भगवान परमात्म्याचं आश्चर्य आहे. म्हणून आयुष्याचा नाश करू नका, आपल्या हिताचं जे आहे ते करा, हित ते करावे. काय चिंतन? हित कशामध्ये आहेत? हित ते करावे, देवाचे चिंतन, करुणया मन एकविध कर, किंवा करुणया मन शुद्ध भावे. आणि आपल्या जीवनामध्ये व्यापार एकच करा का ज्याच्यापासून आपला स्वतःचा लाभ आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे हित होय तो व्यापार, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार,
तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार. करा काय
कर काय फार शिकवावे, कर काय फार शिकवावे, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा.
आपुलाले चित्त शुद्ध करा, शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा, शुद्ध करा.
आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले शुद्ध करा, सकळाच्या
पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे
सकळाच्या पाया
दंडवत.